नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं explore with darshan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे महाराष्ट्रातील एका अनएक्सप्लोर्ड प्लेसला, जे की नांदगावमध्ये आहे. शनी महाराजांचे शक्तिपीठ आहे. प्रभू श्री रामचंद्रांनी स्थापन केलेल्या 3.5 शनिपीठांपैकी हे एक आद्य असे शनिपीठ आहे. तुम्ही तसे बघाल तर टोटल आपल्या महाराष्ट्रामध्ये 3.5 शक्तिपीठ आहेत आणि भारतात म्हणायचं म्हटलं तर मग 7.5 शक्तिपीठं आहेत. nastanpur हे पूर्ण शक्तिपीठ आहे. पशुपतीश्वर, बद्रीनाथ, सूर्यकुंड म्हणजेच नंदुरबारचे शनिमंडल. तसेच तुम्ही अजून माहिती द्यायची झाली तर उज्जैन, काशी विश्वनाथ, राक्षसभुवन, द्वारका हे टोटल 7.5 शक्तिपीठे भारतात आहेत व 3.5 हे प्रभू श्री रामचंद्राच्या काळात बनलेले आहेत. त्याबद्दल तुम्हाला पुढेच माहिती देण्यात येईलच.
मित्रांनो, आपण नस्तनपूरला आलो आहे. श्री शनी महाराजांचं इथे 3.5 शक्तिपीठांपैकी एक पूर्ण शक्तिपीठ आहे, त्याचे आज आपण दर्शन घ्यायला आलो आहे. आज शनिवार असल्यामुळे बरीचशी रेलचेल इथे नक्कीच असणार आहे. तुम्ही बघू शकता येथे वाहनतळ उभं केलेलं आहे. इथे बाजूने रेल्वे ट्रॅक पण आहे, कदाचित तो वर्किंगही असावा. ते छोटंसं गार्डन आहे, तिथे पण आपण नंतर जाऊयात. हे बघा, हे तुम्ही बघू शकताय शनी महाराज मंदिराचं देऊळ आहे तिकडे. आपण तिकडेच चाललोय. तुम्हाला या मंदिराचा इतिहास मी नक्कीच सांगेल. आधी आपण आज जाऊन दर्शन घेऊया. दर्शन आपले घेऊन झाले की आपण पुढचं बघूया. तुम्ही बघू शकता इथे मार्केट आहे, इथे तुम्हाला तेल, नारळ, ओटी काय घ्यायची ते घेऊन तुम्ही आत दर्शन करायला जाऊ शकता. आतमध्ये मंदिर आहे.
आम्ही आता तेल नारळ घेऊन आतमध्ये प्रवेश करतोय मंदिरात, मंदिर परिसरात. हे तुम्ही इथे बघू शकताय, चप्पल स्टँड आहे, तिथे पाय धुवायला जागा आहे आणि एंट्री आहे ती पुढच्या भागातून आहे. आपल्याला चालत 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 पुढून पुढून मग इथे मंदिर परिसरात एंट्री करायची आहे. हे बघा, इकडनं बाजून रेल्वे ट्रॅक आहे, रेल्वे जाताना दिसते आपल्याला. मित्रांनो, चप्पल काढून झाल्यावर इथे आपले पाय धुवून आपण पुढे मंदिर परिसरात प्रवेश करायचा आहे. मित्रांनो, आपण आता चालत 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 या मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी आलेलो आहे.
दादा, मराठीमध्ये भगवद्गीता.
हे तुम्ही जसं की बघू शकताय, शनी महाराज मंदिर आहे आणि हा मंदिर परिसर आहे. आधी आपण मंदिरात जाऊन भगवानांचे दर्शन घेऊयात, नंतर मग मी तुम्हाला सगळी माहिती देणारच आहे. हे बघू शकताय तुम्ही, आपण ही जी तेलाची बाटली विकत घेतलेली होती ती आता काही कारणास्तव आपल्याला मूर्तीवर तर विसर्जन करायची अनुमती नाही, त्यामुळे आता आपण येथे एक पिंप बनवला आहे, तेथे आपण याचं विसर्जन करणार आहोत.
दोघांच्या हातावर तेल उडेल.
हे बघा, इथे पिंप असतोय, इथे रिकामी बाटले आहेत, त्यांनी तेल सोडून बाटली इथे सोडलेली आहे लोकांनी, जिथे विसर्जन करायचे असते.
तसं त्यांचं एक म्हणणे पण बरोबर आहे की मूर्तीवर उगाच
एक प्रदक्षिणा घ्या.
ती वालुकामय मूर्ती असल्यामुळे जास्ती इजा पोचवणे ही चुकीचे आहे. तुम्ही बघू शकता इथे सगळे लोक आलेले आहेत, फोटो काढतायत, व्हिडिओ काढतायत,
चला एक फिरून घ्या.
काही लोक बसलेले आहेत. एक प्रदक्षिणा मारायची असते, आपण आता प्रदक्षिणाच मारतोय. तुम्ही बघू शकता मागे पोराला खेळायला गार्डन आहे, त्याच्या मागेच पार्किंग आहे. एवढा सिंपल असा हा लेआउट आहे. बघा मंदिराची मागची बाजू तुम्ही बघू शकताय,
काय काय लोक
मंदिर परिसर तुम्ही बघू शकताय.
रामासरावांनी पैसे घ्या. इथं बघ हनुमानाचं मंदिर आहे, बाजूला रामाचं मंदिर आहे. दर्शन घेतलं का?
अशा प्रकारे आपण एक प्रदक्षिणा पूर्ण मारलेली आहे.
तिथं काय करायचं राहतं?
हे बघा. नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. स्वागत आहे तुमचं explore with darshan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत nastanpur या गावात, जे की नांदगावमध्ये आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये. येथे तुम्ही बघू शकताय शनी महाराजांचं मंदिर आहे. तर ह्या मंदिराची स्टोरी अशी आहे की स्वतः भगवान श्री रामचंद्र जेव्हा या ठिकाणी आले होते तेव्हा त्यांनी या मंदिराची स्थापना केली होती. मंदिराची इन the sense ज्या ठिकाणी त्यांनी पूजा केली होती, जेव्हा सीता मातेचं हरण झाले होते तेव्हा ते दोन वेळा या ठिकाणी येऊन गेले होते. या ठिकाणी त्यांना त्यांच्या ऋषींनी सांगितले की तुम्ही 3.5 शक्तिपीठांची स्थापना करा. आता हे कशाला, हे पण मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला हे तर माहिती असेल की राम आणि रावण हे दोघं शत्रू होते. राम तसेच रावण या दोघांची रासही एक होती. त्यामुळे त्यांना जेव्हा सीतेचे हरण झाले तेव्हा त्यांना काय सांगण्यात आले होते की तुम्ही एकच रास असल्यामुळे कमीत कमी 3.5 शनिपीठांची स्थापना करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या पुढील कार्यात काही त्रास होणार नाही. म्हणून हे स्थापन केलेले एक पूर्ण असे हे शक्तिपीठ आहे.
हे तुम्ही बघू शकताय. आणि ही जी शनी महाराजांची मूर्ती जी स्थापना झालेली आहे ती वालुकामय आहे. वालुकामय असल्या कारणामुळे तिथे आपण जास्ती करून तेल व इतर पदार्थांचे आपण त्यांना वाहू नाही शकत, त्यामुळे त्यांनी इथे वेगळी सोय केलेली आहे. तिथे नारळ फोडण्याची सोय केलेली आहे. तुम्ही एकत्रच मंदिर परिसर बघू शकताय. आणि ज्या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांनी त्या मूर्तीची स्थापना केली होती त्याच ठिकाणी ती मूर्ती आजही विराजमान आहे. म्हणजेच त्रेतायुगापासून आज कलियुगापर्यंत, आज 2023 डिसेंबरपर्यंत ही मूर्ती आज येथेच आहे. याची कृपया नोंद घ्यावी. धन्यवाद. मित्रांनो, या मंदिराबद्दल तसेच या देवस्थानाबद्दल अजून माहिती सांगायची झाली तर ज्याला साडेसाती आहे ना, साडेसाती, त्यांनी येथून पूजा अर्चा केली तसेच मनोभावे शनी महाराजांची आराधना केली की त्यांना साडेसातीचा कमीत कमी त्रास होतो. हे या स्थानाचे एक वैशिष्ट्य आहे.
मित्रांनो, तुम्ही कधी नाशिकला आलात तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या व शनी महाराजांचे दर्शन अवश्य घ्या. बोला शनी महाराज की जय. जय हनुमान, जय श्रीराम.